हॅलो मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत मला पोहोचवायची आहे, ती म्हणजे आयुष्यमान कार्ड. हे कार्ड कशा पद्धतीने डाउनलोड करायचं, तुम्ही घर बसल्या हे कार्ड डायरेक्टली डाउनलोड करू शकता. तुम्हाला कुठेही केवायसी करायला जाण्याची गरज नाहीये, कुठेच नाहीये. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आहे, ज्याला PMJ असं आपण म्हणतो. या योजनेअंतर्गत तुम्ही जर बीमार पडला असाल, तुमचं एखादी छोटंसं ऑपरेशन असेल तर तुम्हाला त्यासाठी 5 लाखापर्यंत मुक्त उपचार उपलब्ध करून दिला जाणार आहे. तर याची एक शेवटची डेट आहे 31 ऑगस्ट पर्यंत तुम्हाला केवायसी करायची आहे. याबद्दलची इन्फॉर्मेशन ही लोकमत न्यूजपेपरला आलेली आहे, त्यासाठी मी तुमच्याकडे समोर हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर ज्याही बांधवांना लवकरात लवकर केवायसी करून घ्या, जेणेकरून तुम्हाला या मोहिमेचा किंवा या योजनेचा लाभ मिळेल. नागरिकांनो, मोबाईलने ई केवायसी करा, 5 लाखांचे आरोग्य कवच मिळवा. म्हणजे काय, आपण गरीब आहोत, आपल्याला या 5 लाखाचा म्हणजे तब्येत खराब झाली तर 5 लाखांमध्ये एक आरोग्य कवच मिळेल, एक विमा मिळेल. तर ही न्यूज योग्य पद्धतीने वाचा. मी तुम्हाला पहिले न्यूज सांगतो आणि त्याच्यानंतर ही प्रोसेस सांगतो कशा पद्धतीने तुम्ही कार्ड घर बसल्या डाउनलोड करू शकता. कुठेही जाण्याची गरज नाही, कोणालाही पैसे देण्याची गरज नाही. बघा, आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना महात्मा बघा व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना प्रति कुटुंब प्रतिवर्ष 5 लाख पर्यंत मोफत उपचार व शस्त्रक्रिया उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. बघा इथे काय म्हटलंय, प्रति कुटुंब वन फॅमिली पर इयर 5 लाख तुम्हाला मिळणार आहे. एका कुटुंबाला 5 लाखापर्यंत सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. ही योजना ज्योतिराव फुले योजना महाराष्ट्राची आणि त्यानंतर केंद्र सरकारची भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, बरोबर. त्यानंतर म्हटलेलं आहे, परंतु यासाठी लाभार्थ्यांकडे आयुष्यमान कार्ड असणं कंपल्सरी आहे, जे आज आपण डाउनलोड करून घेणार आहे. 5 मिनिटं डाउनलोड करणार आहे. आवश्यक आहे. याच अनुषंगाने प्रशासनाच्या वतीने सध्या विशेष मोहीम राबवली जात आहे, बरोबर. 31 ऑगस्ट पर्यंत ही मोहीम राबवली जात असून या अंतर्गत गाव, वाडी, वस्ती, शाळा, महाविद्यालयामध्ये ई केवायसी केली जात आहे. आणि बघा, ई केवायसी करण्याची तारीख किती आहे, 31 ऑगस्ट. म्हणून तुम्हाला सर्वांना ई केवायसी करणं गरजेचं आहे, अदरवाईज तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल किंवा नाही माहिती नाही. त्यानंतर या योजनेअंतर्गत जिल्ह्यातील खासगी शासकीय मिळून 12 रुग्णालयात उपचाराची सुविधा उपलब्ध आहे. तर बघितलं जिल्ह्यामध्ये 12 रुग्णालय, एका डिस्ट्रिक्टमध्ये 12 आणि महाराष्ट्रभरामध्ये जर केलं तर 2300 रुग्णालय या योजनेशी संबंधित आहे. ते सरकारी असू द्या, निम सरकारी असू द्या, तुम्हाला या योजनेचा फायदा मिळणार म्हणजे मिळणार. प्रत्येक लाभार्थ्याने ही मोहीम गंभीरतेने घेऊन आपले आयुष्यमान कार्ड त्वरित काढून घ्यावे, जेणेकरून कोणतीही आरोग्य सेवांपासून वंचित राहणार नाही, असे आवाहन महाराष्ट्र सरकारने सोबत केंद्र सरकारने केलेले आहे. आणि प्रत्येक जिल्ह्यांमध्ये 12 रुग्णालय आहे आणि जर बघितलं टोटल तर 2300 रुग्णालय महाराष्ट्रभर यांनी काय केलेलं आहे, अलोकेट करून दिलेलं आहे. सर्व कार्ड आहेत पात्र, म्हणजे काय की तुमच्याकडे जे रेशन कार्ड आहे, बरोबर, त्याच्यामध्ये पिवळे असू द्या, केशरी असू द्या, त्याशिवाय प्राधान्य कुटुंबातील कार्डचा समावेश असू द्या, सर्वांसाठीच हे काय आहे योजना आहे, लागू आहे, बंधनकारक आहे. तुम्हाला फक्त आणि फक्त आयुष्यमान कार्ड, बाकी काही टेन्शन घेण्याची गरज नाही. इथे मिळेल मोफत सुविधा. ग्रामपंचायत स्तरावर आपले सरकार सेवा केंद्र CIC केंद्र, अशा स्वयंसेविका, आशा स्वयंसेविका, आरोग्य कर्मचारी यांच्या मार्फत तुम्हाला कार्ड काढून दिले जाणार आहे. तिथेच जाण्याची गरज नाही म्हणतो मी, तर डायरेक्ट मोबाईलवरूनच आपल्याला काढता येतं. याची प्रोसेस मी तुम्हाला सांगतो, don't worry, video शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सगळं समजून जाईल. लाभार्थी स्वतःच्या मोबाईलवर देखील आयुष्यमान ॲप डाउनलोड करून ते eKYC करू शकतात. त्यासाठी ॲपमधील बेनिफिशरीपर्यंत निवडा किंवा http://beneficiary.nhi.government.in या पोर्टलवर जाऊन तुम्ही भेट द्या. मी तुम्हाला या वेबसाईटवरून कसं डाउनलोड करायचं ते सांगितलं आहे. तुम्ही ॲपवरून सुद्धा KYC करू शकता, त्याची सुद्धा प्रोसेस मी तुम्हाला सांगणार आहे. सर्व प्रकारच्या कार्डधारकांना ही सुविधा आहे, म्हणजे तो तुमच्याकडे पांढरं असू द्या, केशरी असू द्या, पिवळं असू द्या, तुम्हाला उपलब्ध आहे. लाखो लाभार्थ्यांची eKYC अजून झालेली नाही आहे. eKYC करणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला 5 लाखापर्यंत लाभ मिळेल, अदरवाईज लाभ मिळणार नाही. बघा, आता आपण प्रोसेसला सुरू करूयात. पण तुम्ही जर व्हिडिओला पहिल्यांदा या बघत असाल किंवा तुम्ही पहिल्यांदा या चॅनलला आला असाल तर तुम्ही नक्की लाईक करा, चॅनलला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचे जर मनामध्ये काही प्रश्न असतील तर टाकायला या ठिकाणी विसरू नका. बघा, काहीच करायचं नाही, गुगलमध्ये जायचं आहे, सरळ लिहायचं आहे आयुष्यमान कार्ड. काय लिहायचं आहे? आयुष्यमान कार्ड. इंग्लिशमध्ये लिहा की मराठीमध्ये लिहा. पहिलीच वेबसाईट ओपन होईल, त्याचं नाव आहे beneficiary.nha.gov.in. पहिलीच साईटला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर डायरेक्टली अशा पद्धतीचं पोर्टल तुम्हाला दिसेल. बघा काय आहे, लॉग इन. त्याच्यानंतर एंटर कॅपेचा टाकायचा आहे, जो इथे दिलाय तो इथे टाकला. तुमचा मोबाईल नंबर, जसा इथे मी माझा मोबाईल नंबर टाकतोय, तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाका. आणि इथे टाकल्यानंतर जर तुम्ही बघितलं असेल बाजूला आहे ना व्हेरीफायचं ऑप्शन आहे, या व्हेरीफाय ऑप्शनवर क्लिक करा. केल्यानंतर काय होतं माहिती आहे का, ते तुम्हाला OTP टाकायला येतो. OTP इथे ऑथेंटिकेशन मोड आहे ना, इथे व्हेरीफाय केल्यानंतर OTP टाकायचा आणि काय होईल, लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीचा फॉर्म उपलब्ध होतो, बरोबर, अशाच पद्धतीचा. त्यानंतर इथे सिलेक्ट आहे PM जय योजना, जन आरोग्य योजना. त्यानंतर तुमचं काय करायचं, स्टेट सिलेक्ट करायचं. फॉर एक्झाम्पल महाराष्ट्र. तुमची स्कीम, याच्यामध्ये 4-5 स्कीमचे नावे येतात, इथे तुम्ही टाकलं, सिलेक्ट केलं, फॉर एक्झाम्पल PM जय योजना. त्यानंतर तुमचा डिस्ट्रिक्ट, माझा डिस्ट्रिक्ट यवतमाळ आहे आणि इथे वेगवेगळ्या पद्धतीचे ऑप्शन येतात. ते ना 3 ऑप्शन तुम्हाला दाखवले जातात. तर 3 ऑप्शन पैकी जर बघितलं असेल, पहिलं ऑप्शन आहे की आधार कार्ड, बरोबर. त्याच्यानंतर दुसरं ऑप्शन आहे फॅमिली कार्ड, दुसरं ऑप्शन काय, फॅमिली ID. तिसरं ऑप्शन आहे PMJY ID, बरोबर. अशा पद्धतीचं तुम्हाला येईल आणि एक आधार कार्ड येईल. डायरेक्टली कशावर टिक करायचं, आधार कार्डवर टिक करायचं. बघा मी टाकलाय PM जय योजना महाराष्ट्र, PM जय योजना यवतमाळ, आधार नंबर. मग इथे तुम्हाला दोन असे काय होईल, कमेंट बॉक्स ओपन होतील. पहिल्या याच्यामध्ये आधार नंबर टाकायचा आणि आधार क्रमांक टाकल्यानंतर हा जो कॅप्चा इथे दिलेला आहे हा इथे टाकायचा. टाकल्यानंतर खाली काय करायचं, click here to enrol, click here to enrol केलं. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा फॉर्म उपलब्ध होईल, बरोबर. इथे आधार नंबर टाकला, इथे फॅमिली ID असलं टाकलं तरी चालेल, नाही टाकलं तरी चालेल. आणि हा जो कॅप्चा आहे या ठिकाणी काय करायचा, एंटर करायचा. केल्यानंतर डायरेक्ट लगेच अशा पद्धतीचं तुम्हाला दिसेल, अशा पद्धतीचा फॉर्म तुम्हाला दिसेल. म्हणजेच काय, तुमचा आधार नंबर इथे दिसेल, तुमचा फॅमिली ID 100% या ठिकाणी उपलब्ध होईल. तर स्टेट ऑफ एनरोलमेंट म्हणजे तुम्ही कोणत्या राज्यातून आहे, त्यानंतर हा जर तुम्ही OTP टाकला किंवा कॅप्चा या ठिकाणी टाकला तर खाली ना तुमचं नाव, तुमच्या फॅमिलीमध्ये किती मेंबर्स आहे, सोर्सेस काय आहेत, father name, wife name, relation, mobile number, enrolment, card status, action आणि अपडेट डिटेल्स दिसतं. दिसलं? समजा जर इथे तुम्हाला कार्ड उपलब्ध नाही आहे तर बघा ॲक्शनवर जायचं. ॲक्शनवर गेल्यानंतर समजा इथे नाव आहे, फॉर एक्झाम्पल माझं नाव किरण आहे. किरणच्या पुढे ॲक्शनमध्ये ना असा बाण असेल, त्या बाणवर टिक करायचं. बाणवर टिक केल्यानंतर अशा पद्धतीचं काय होईल रे, एक पोर्टल ओपन होईल. पोर्टलमध्ये तुम्हाला काहीच करायचं नाही आहे. तुमचं नाव आलंय, माझं नाव kiranwankhade, बाबांचं नाव जर नसेल तर त्या ठिकाणी ऍड करा. रिलेशन दिलं आहे सन, मेल, जेंडर आहे. त्यानंतर इथे eKYCचं ऑप्शन आहे. बघा मी काय केलंय, आधार कार्डवर OTP टाकलेला आहे, म्हणजे आधार OTP. आधार OTP केल्यानंतर बघा खाली इथे तुमचा आधार आहेच, ते काय करायचं, व्हेरीफाय करायचं. व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला दोन OTP येतील, एक आधार OTP, आधार OTP आणि दुसरा येणार आहे बेनिफिशियरी OTP. आधार OTP या ठिकाणी टाकायचा आणि बेनिफिशियरी OTP या ठिकाणी टाकायचा. टाकलं बस तुमचं कार्ड होईल का होईल, डाउनलोड होईल, बरोबर. ते बाजूलाच ऑप्शन येतं, तिथून तुम्ही कार्ड डाउनलोड करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही घर बसल्या 2 मिनिटांमध्ये तुमचं कार्ड, आयुष्मान कार्ड डाउनलोड करू शकता. सोबत तुमची eKYC सुद्धा करू शकता. तर लवकरात लवकर महाराष्ट्रातील प्रत्येक बांधवांनी, महिला, पुरुष, ट्रान्सजेंडर, होमोसेक्शुअल, बायसेक्शुअल प्रत्येकाने हे आयुष्यमान भारत कार्ड डाउनलोड करा. अशा पद्धतीने eKYC करा. काहीही प्रश्न आले तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका, मी त्या प्रश्नांना उत्तर द्यायला तयार आहे. तर चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय.